आपण आज बनवणार आहे dal dhemas, त्यामुळे ढेमस घेतलेले आहे आणि डाळ भिजत टाकलेली आहे दोन तासाआधी. तर वेळेवर टाकत असाल तर गरम पाण्यामध्ये थोडी भिजत टाका, अर्ध्या तासात पटकन भिजून जाईल. आता छान ढेमसं लांब लांब कापलेले आहेत, तुम्हाला जशा आकाराचे कापायचे आहे तसे तुम्ही कापू शकता. एका कढईमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे, त्याला छान तडतडू दिली. तडतडल्याशिवाय काहीच टाकायचं नाही. तडतडणं झालं तिचं की मग टाकलेलं आहे कढीपत्ता. नंतर मग टाकलेला आहे कांदा आणि कांदा छान कसाही चिरून घ्या. तर मी एक कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा. छान त्याला मध्यम फ्लेमवर शिजवून घ्यायचं आणि गुलाबी कलर येईपर्यंत शिजवून घ्यायचं. छान असा शिजला पाहिजे. आणि नंतर मग टाकून घ्यायची आहे अद्रक लसूणची पेस्ट. त्याला आता मस्त असा शिजलेला आहे कांदा, बघू शकता तुम्ही. तर अद्रक लसूणची पेस्ट एखादी चम्मच वगैरे टाकलेली आहे. तर त्याला छान असं परतून घ्यायचं, त्याच्यामधला कच्चेपणा गेला पाहिजे. नंतर ते या स्टेजला टाकून घ्यायची आहे कोथिंबीर. हे मला आवडते आणि यामुळे भाजी छान होते. हे मा मला खूप आवडते, त्यामुळे तुम्ही टाकू शकता किंवा स्किपही करू शकता. कोथिंबीर टाकली ती. तर नंतर टाकलेला एक चम्मच धनिया, दोन चमचे क तिखट पावडर टाकलेला आहे. या स्टेजला तुम्ही धनिया पावडरसुद्धा टाकू शकता, नव्हतं अवेलेबल मी नाही टाकलं. इथे टाकलेला आहे गरम मसाला, तो थोडा टाकलेला आहे, तर तुम्ही तिथे टाकून घ्या. नंतर छान जे मसाले आहेत ते शिजू दिले एखादी मिनिटभर. मग हे तिखट मीठ टाकतो ना, तिखट हळद तिखट वगैरे, त्या स्टेजला याची पावर जी आहे ना कमी करायची गॅसची. आणि नंतर टाकले टोमॅटो आणि त्याला छान असे परतू दिले. नंतर टाकलेलं आहे मीठ, मीठ स्वादानुसार टाकायचं आणि टोमॅटो छान मस्त असे परतून घ्यायचे. एक दीड मिनटं आरामात लागतात ते, छान कच्चेपणा त्याच्यातला गेला पाहिजे किंवा छान परतून झाले पाहिजे, छान स्मॅश करायचे. नंतर टाकायची आहे डाळ. डाळ आधीच भिजलेली आहे पण तिला थोडंसं टमाटरसोबत शिजू द्यायची आणि तिला शिज ती शिजल्यानंतरच मग आपल्याला ढेमस टाकून घ्यायची आहे. तिला छान दोन मिनटं वगैरे अशा प्रकारे बिलकुल लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं. आणि बघू शकता आता टाकलेले आहे ढेमस. तर ढेमस मी अशा प्रकारे कापलेले आहेत. तुम्हाला जे आकाराचे कापायचे आहे त्या आकाराचे तुम्ही कापू शकता. तर दिसायला छान दिसतात असे ढेमस आणि बघू शकता छोटे छोट्या मच्छ्या असतात ना त्या टाईपमध्ये दिसतात शिजले म्हणजे, तर दिसायला छान दिसतात. आणि ज्यांना नाही आवडत मच्छी विच्छी तर त्यांनी नका कापू असे. तर अशा प्रकारे कापून घ्यायचे आणि मस्त असे टाकून घ्यायचे आता या स्टेजला आणि छान मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून शिजवून घ्यायचं. दोन तीन वेळा जे आहे याला परतत राहायचं मध्ये मध्ये झाकण लावून. तर एवढं सगळं नाही दाखवू शकत कारण की तुम्ही मोठे व्हिडिओ झाले की पाहतच नाही. तर झाकण लावून काय करायचं, थोड्या थोड्या वेळाने याला ढवळत राहायचं आणि थोड्या वेळाने झाकण म्हणजे वाफेवर शिजवून घ्यायची एकदम लो फ्लेमवर. तेलामध्ये शिजले ना भाज्या किंवा काही मसाले वगैरे तर छान फ्लेवर येतो एकदम. लगेच त्याला असं पाणी वगैरे सोडू नका आणि जर तुम्हाला पाणी सोडायचंच असेल तर तेलामध्ये तरी पाच मिनटं तरी शिजू द्या आणि नंतरच त्याला पाणी वगैरे सोडून तुम्ही शिजवू शकता. तर मी इथे पाणी बिलकुल सोडलेलं नाही. आता छान असं त्याला परतून घ्यायचं पुन्हा एकदा, असं दोन तीन वेळा करायचं आहे, बघायचं आणि करायचं. बघू शकता शेवटी भाजी एकदम मस्त अशी शिजलेली आहे आणि पाणी बिलकुल सोडलेलं नाही मी. अंगापुरतं जे आहे ना थोडंसं किंचित छोट्या वाटीने वगैरे पाणी सोडलेलं होतं. तर अशा प्रकारे भाजी पटकन शिजते, पंधरा मिनटात शिजल्या गेली, पंधरा ते वीस मिनिट लागले थोडे. तर अशा प्रकारे भाजी रेडी आहे. याला तुम्ही गरमागरम पोळीसोबत वगैरे मस्त अशी खाऊ शकता, भाकरीसोबत खूप छान लागते. डाळ टाकून केलेले ढेमस ना तर खूपच मजा येते, खूप जबरदस्त आणि दिसायला बघू शकता मस्त अशी दिसत आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. फेसबुक पेजवर जर हा व्हिडिओ पाहत असाल तर पेजला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसोबत आपण भेटत राहू. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की करून बघा, एकदम सोपी आहे आणि अशा प्रकारची भाजी खूप छान लागते, तर नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.